बऱ्याच लोकांना माहीत नसेल, बावन्न साली पहिल्या निवडणुका झाल्या आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक फतवा काढला की तरुण शिकलेली पिढी ही मला राजकारणामध्ये आणायची. स्वातंत्र्य मिळालंय, एकशे साठ वर्षाचं इंग्रजांचं साम्राज्य आपल्याला नष्ट करायचं आहे आणि नवा भारत उभा करायचा आहे आपल्याला, ही कल्पना पंडित जवाहरलाल नेहरूंची होती. आणि मग प्रश्न पडला, मग आमचे आजोबा माढ्याचे साठे घराण्यातले त्यावेळेसचे प्रदेश अध्यक्ष होते आणि आमच्या बावड्याला दिवाणजी होते माधव देशमुख म्हणून, जो बाळू देशमुखाचे वडील होते. ही तिघं मंडळी रेल्वेने सहा दिवस प्रवास करत दिल्लीला गेली आणि दिल्लीला गेले कोणाकडं, तर तिथं आपल्या भाऊंच्या पत्नी म्हणजे वहिनी जे होत्या ते वहिनीचे वडील हे टोनपे म्हणून आर्मीमध्ये नोकरीला होते. आणि त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी आर्मीमधल्या लोकांना पंतप्रधानांच्या कार्यालयामध्ये अधिकारी म्हणून त्यांच्या नेमणुका केल्या. मग आजोबांनी विचार केला, आता पंडित नेहरूंना भेटायचं असेल तर वशिला कोणाचा लावायचा? तर म्हणले आता आपला पाहुणा आहे तिथं, म्हणले आपण त्यांना घेऊन जाऊ. आता त्या टोनपे साहेबाची अडचण झाली, पंडित नेहरूंचा स्वभाव कडक होता. आता भेटायचं कसं? आठ दिवस त्या डिफेन्स कॉलनीमध्ये त्यांचं घर होतं, क्वार्टर होती, त्या क्वार्टरमध्ये आठ दिवस ही तीन फेटेवाली माणसं थांबली. धोतर, कोट, जॅकेट, शिक्षण नाही, हिंदी येत नाही, इंग्लिशचा तर संबंधच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये टोनपे साहेबांनी भेट घडवून दिली आणि मग आमचे आजोबा ते पंडित नेहरूंना भेटले. का आलाय म्हणले तुम्ही? नाही म्हणले आम्हाला तिकीट पाहिजे. ते म्हणले तुम्हाला तिकीट देत नसतो, तुमचं शिक्षण किती झालंय? ती म्हणली तिसरी झालंय. तुम्ही जावा म्हणले, येऊ नका इकडं समोर. मग रात्रभर विचार केला आता काय करायचं. मग आजोबाच्या डोक्यात आलं, ती भाऊंना शंकर म्हणायचे. अरे म्हणले ती शंकर किती शिकलाय म्हणले. ती म्हणले बॅरिस्टर झालाय. मग म्हणले त्याचं नाव देऊ आपण. आणि मग तिथं दुसऱ्या दिवशी पंडित नेहरूंना भाऊंचं नाव दिलं. त्यांनी बघितल्या बघितल्या पंडित नेहरू म्हणले बॅरिस्टर झालेला जर माणूस असेल आणि वय वर्ष सव्वीस असेल, सत्तावीस असेल, तर त्यांनी तिथंच सांगितलं की ह्या माणसाला तिकीट द्या. त्यांनी बघितलंही नव्हतं भाऊंना काय. आणि महाराज तिथं भाऊंचं एकोणीसशे बावन्नचं विधानसभेचं तिकीट मंजूर झालं. आणि मग हे आमच्या आजोबा पुण्याला आले.
दोन दिवस भाऊ रडत बसले, म्हणले मला काय करायचंय, मला नकोच हे, मला इंदापूर माहीत नाही, मी पुण्यात राहिलोय, माझी वकिली चांगली चाललेली आहे, मला काय हे नको. पण आजोबाचा स्वभाव असा होता की त्यांच्या पुढं कोणाची ना म्हणण्याची हिंमत नव्हती. गबाळ गुंडाळलं, इकडं आले आणि एकोणीसशे बावन्नला पहिली निवडणूक झाली आणि त्या पहिल्या निवडणुकीला भाऊंच्या विरोधामध्ये बारामतीचे शेंबेकर उभा राहिले होते आणि ती निवडणूक फार अटीतटीची झाली आणि त्या निवडणुकीमध्ये मला वाटतं भाऊंचा पहिला विजय झाला. आणि मला असं वाटतं एकोणीसशे बावन्नला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला आमदार म्हणून सभागृहात जाण्याचा मान हा भाऊंना मिळाला. एवढं कर्तृत्व भाऊंच्या या माध्यमातून. पुढचा सगळा प्रवास आपल्याला माहीत आहे, पण हा इतिहास कदाचित बऱ्याच लोकांना माहीत नाही. बावन्न ते सत्तावन्न पाच वर्ष आमदारकी म्हणून काम केलं. सत्तावन्न साली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ निर्माण झाली, सगळे दिग्गज लोक महाराष्ट्रामध्ये पडले. पुणे जिल्ह्यामध्ये त्या काळात महाराज सतरा जागा होत्या, सगळ्या जागा पडल्या, इन्क्लुडिंग बारामतीची जागा सुद्धा आली नाही. त्यावेळेस फक्त एक जागा निवडून आली सत्तावन्न साली, ती म्हणजे इंदापूरची आली आणि ती भाऊंची जागा निवडून आली. मग साठला संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला आणि मला हा भाऊंनी सांगितलेला किस्सा आहे की म्हणले मी नागपूरला गेलो, पहिलं अधिवेशन नागपूरला होतं, आम्ही आठ आमदार एका खोलीत राहायचो, गार पाण्यानं आंघोळ करावं लागायची, लाईट नसायची आणि फेरावारीने आंघोळीला दोन तास लागायचे. आणि एक दिवशी सकाळ संध्याकाळी भाऊंना यशवंतराव चव्हाणांनी बोलवलं, ते पहिले मुख्यमंत्री होते, आणि ते म्हणले तुम्ही तरुण मुलं आहे, म्हणले उद्या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या औद्योगिकरणावरती भाषण करायचंय, मला असं वाटतं तू बॅरिस्टर झालाय, तू भाषण करू शकतो, तयारी कर. यशवंतराव चव्हाणांचा एक स्वभाव होता, ते सभागृहामध्ये दिवसभर बसून राहायचे आणि भाऊंना भाषण करायला लावलं. भाऊंनी औद्योगिकरणावरती भाषण केलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ ज्याला एम I D C म्हणतो आपण, ती स्थापन कशामुळे झाली, तर एकोणीसशे साठला नागपूरमध्ये भाऊंनी भाषण केलं, त्या भाषणाचा निर्णय म्हणून यशवंतराव चव्हाणांनी एम I D सीचं धोरण आणलं. आणि मग ज्यावेळेस भाऊंचं भाषण ऐकल्यानंतर जाता जाता यशवंतराव चव्हाणांनी सभागृहामध्ये त्यांच्या पट्टेवाल्याला सांगितलं की मागच्या बाकडावर बसलेला जो मुलगा आहे त्याला सांग म्हणले उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटायला बोलवलं. आता मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणं त्या काळामध्ये आता का आताचा काळ तर काय न बोलण्यासारखाच आहे, पण त्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटणं म्हणजे रात्रभर भाऊ म्हणले मला झोप आली नाही. पहाटे चार वाजता उठलो, गार पाण्याने आंघोळ केली आणि सहा वाजता गेलो. यशवंतराव चव्हाण सहा वाजता तयार होते, समोर उभा केलं. यशवंतराव चव्हाण मला खाली सुद्धा बस बोललेला, उभाच राहिलो त्यांच्या पुढं, कारण तेवढा दराराच होता त्यांचा. आणि म्हणले, शंकरराव तुमचं भाषण फार उत्तम झालं, मी जानेवारी महिन्यामध्ये मुंबईला मंत्रिमंडळाचा विस्तार करणार आहे, त्यावेळेस तुला मी मंत्री करणार आहे, असं भाऊंना त्यांनी सांगितलं. पण एक आट आहे म्हणले, म्हणले हे बोललेलं तुझ्या आणि माझ्यात राहू दे, तुमच्या धर्मपत्नीला सुद्धा सांगायचं नाही की मी मंत्री होणार आहे म्हणून, हा तर होईल, नाही तर तुझं मंत्रीपद गेलं. हा हे भाऊंनी मला सांगितलेला किस्सा. आणि शेवटी तसंच घडलं. जानेवारी महिन्यामध्ये एकोणीसशे एकसष्ट साली भाऊंना पहिल्यांदा उपमंत्री म्हणून, उपमंत्री, नंतर राज्यमंत्री, मग कॅबिनेट. आता काय डायरेक्टच गाडी जाते पुढं. हा तर उपमंत्री म्हणून भाऊंना त्यावेळेस घेतलं. आणि मग यशवंतराव चव्हाणांनी त्यांना स्वतंत्र कारभार बघायला लावला. बासष्ट साली भाऊ पुन्हा निवडून आले, मग भाऊंना राज्यमंत्री केलं आणि त्यावेळेस भाऊंना अर्थ खात्याची जबाब जबाबदारी दिली. सुशील कुमार शिंदे साहेब कॅबिनेट मंत्री होते अर्थ खात्याचे, भाऊ राज्यमंत्री होते. त्याच्यानंतर सहकार खातं मिळालं, कामगार खातं मिळालं, पुनर्वसन खातं तर उजनी करता भाऊंनी मागून घेतलं. आणि मग असं करत करत बारा वर्षे भाऊ राज्यमंत्री राहिले, साडेचार पाच वर्षे भाऊ कॅबिनेट मंत्री राहिले. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ज्यावेळेस ते सरकार गडगडलं त्यानंतर भाऊंनी मग डायरेक्ट ऐंशी साली खासदार केला. इंदिरा गांधींनी त्यांना शब्द टाकला, तुम्हाला उभा राहावं लागेल, आणि भाऊ खासदार केला, उभा राहिले. दोन वेळा खासदार केला, निवडून आले. दुर्दैवानं लोकशाहीमध्ये चांगल्या माणसाचा पराभव हा कधी ना कधी अपघातानं होतच असतो. त्यामुळं भाऊंचा दुर्दैवानं एवढं सगळं चांगलं काम करून सुद्धा दोनदा पराभवाला भाऊला सामोरे जावं लागलं. पण भाऊ खचले नाही. पुन्हा सहकारामध्ये भाऊंनी निर्मिती उभा केली. आज आपल्याला माहीत असेल, पिंपरी चिंचवडची एज्युकेशन संस्था एक बंद पडलेलं डिप्लोमाचं कॉलेज जे उमरग्याला होतं, तिथं डॉक्टर आळंगेकर म्हणून आमच्या म्हणजे भाऊंच्या आत्यांचे जावई होते ते, त्यांना वसंतदादाने कॉलेज दिलं होतं. ते बंद पडलं, कॉलेज चालत नाही म्हणून. मग भाऊ खासदार म्हणल्यानंतर म्हणले, मला पिंपरी चिंचवडच्या औद्योगिक वसाहतीतल्या कर्मचाऱ्यांच्या मुलाकरता मला ही डिप्लोमा तिथं काढायचा आहे, म्हणून तिथं डिप्लोमा काढला.
तीन वर्ष कधी बत्तीस मुलं, कधी सोळा मुलं, कधी एकवीस मुलं. चौथ्या वर्षी ते पुन्हा बंद पडलं, पुन्हा चालू केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की ती एक संस्था आज तिथं मी, पद्माताई, आम्ही सगळे त्या संस्थेमध्ये काम करतोय. कालच परवाच आमच्या संस्थेची मिटिंग झाली. यावर्षी महाराष्ट्रातल्या आणि पश्चिम साऊथ म्हणजे दक्षिण भारतामध्ये रेटिंगमध्ये आपली संस्था नंबर पाचला आलेली आहे. अशा प्रकारची ती संस्था निर्माण झाली. काल आम्ही आकडेवारी बघितली तर सव्वीस हजार मुलांना प्रवेश दिला आहे. इंजिनिअरिंगचं मेरिट तिथलं साडे शहाण्णव पॉईंट पाच झालंय. गायकवाड भाऊसाहेब कुठे आहेत? हे होते परवा दिवशी तिथं. हा बघितलं कशी संस्था चालते, हे दिवसभर तिथं होते संस्था. हा माझी भेट झाली त्यांची. सांगण्याचा उद्देश असा आहे, ती संस्था निर्माण केली, आज त्यातून नव्या पिढ्या निर्माण झाल्या. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ ऊर्जित अवस्थेत आणण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालं. तिथं आज अठरा हजार मुलं शिक्षण घेत आहेत. श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी एकोणीसशे सत्तावन्न साली बंद पडली, ती अठ्ठावन्नला भाऊंनी पुन्हा चालू केली आणि फक्त सोळा मुलं होती. त्याच्या सुरवटचे कृष्णाराव मगर होते, सुरेश मीर आहे तिथं, ते तसल्या वाड्यातनं चालत यायचे. पुन्हा दोन वर्ष ती हायस्कूलही बंद पडलं, पण ती संस्था पुन्हा ऊर्जित अवस्थेत आली. आज त्या संस्थेमध्ये बारा हजार मुलं शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर मार्केट कमिटीची स्थापना भाऊंनी केली, खरेदी संघाची स्थापना भाऊंनीच केली. आणि हे करता करता कर्मयोगी साखर कारखाना असेल, अशा पद्धतीनं मग नंतरच्या काळामध्ये राजकारण बदलत गेलं. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आपण संधी दिली. मग अर्बन बँकेची स्थापना झाली, मग दूध संघाची स्थापना झाली, मग वाहतूक संस्थेची स्थापना झाली, मग नेरा भीमाची स्थापना झाली, मग भिगवणचं कॉलेज झालं, मग हायस्कूल निर्माण झाली, बावड्याचं कॉलेज झालं, एस बी पाटीलची हितनिर्मिती झाली. तिथं आज चार हजार मुलं शिक्षण घेत आहेत. नेतृत्व हे सहजासहजी तयार होत नाहीये. बऱ्याच वेळा जो काम करतो त्याला अडचणी माहीत असतात संस्था. आणि म्हणून असं करत करत भाऊंनी हा सगळा परिवार उभा केला. उभा करत असताना भाऊंनी तीन गोष्टी आयुष्यामध्ये शिकवल्या आम्हा सर्वांना. एक, सत्ता ही कधी डोक्यात जाऊ द्यायची नाही. नंबर दोन, काम करायचं ते प्रामाणिकपणे लोकांसाठी काम करायचंय. आणि नंबर तीन, आपल्या निष्ठेबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका येता कामा नये. कोण काय म्हणतंय ह्याच्याकडे भाऊंनी आयुष्यामध्ये कधी लक्ष दिलं नाही, कारण भाऊंच्यावर पण टीका त्या काळात खूप झाली, नाही झाली अशातला काही भाग नाही.
ते त्यावेळचे पण अनेक दाखले आपल्याकडे आहेत, पण ते मी सांगू इच्छित नाही. आणि म्हणून काम करत राहणं, जसं महाराज म्हणले तसं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज मला अभिमान आहे की भाऊ गेल्यानंतर सुद्धा हा सगळा डोलारा, हे सोपं नसतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो. बसून बोलणं करणं, चर्चा करणं फार सोपं असतं, बोलायला काय फार मोठी मेहनत लागत नाही. पण हा सगळा डोलारा आज एकोणीस वर्ष झालं तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळं, सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्याच्या साथीमुळं आज ह्या गोष्टी आपण इतक्या लेवलपर्यंत आपण आणू शकलो.